संकल्प ते सिद्धी डॉक्टर आर ए. कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. त्यातील भाग 1, संकल्पापूर्वी. परिस्थिती माणसाला घडवते, तसेच दत्ताजीरावांनाही त्यांना लाभलेल्या परिस्थितीनेच घडवून या संकल्पापर्यंत आणून पोहोचवले होते. जगाशी संपर्क नसलेल्या आणि गरिबीने गांजलेल्या एका दुर्गम खेडेगावात त्यांचा जन्म झाला. शेती हेच जगण्याचे साधन, पण तीही तुटपुंजी आहे. त्यातच राबणे हा जगण्याचा मूलमंत्र. आधुनिकतेचा गावाला व गावकऱ्यांना स्पर्शही झालेला नव्हता. माणसे राबत होती, जगत होती आणि मरतही होती. आपल्या आई वडिलांना शेतीच्या कामात मदत करणे हे मुलामुलींना ओघानच आलेले काम असायचे. सकाळचे उठायचे, गाई गुरांचा गोठा लोटायचा, शेण उकिरड्यात टाकायचे आणि तसेच पाखरे राखायला शेतात जायचे. घरी येताना विहिरीवर आंघोळ करायची आणि घरी यायचे. आईने केलेला भाकर तुकडा खायचा आणि शाळेत जायचे. दत्ताजीराव याला अपवाद नव्हते, पण त्यांना शाळेत बरं वाटायचं, कारण गुरुजी चांगले शिकवायचे, मारायचेही खूप, पण तेवढी मायाही करायचे. शाळेतच अभ्यास करून घ्यायचे, कारण कोणाच्याही घरी अभ्यासाची सोयही नव्हती. गावात लाईट नव्हत्या, त्यामुळे शाळेत होईल तेवढाच अभ्यास. परंतु मुले तेवढ्यावर तयार व्हायची. दत्ताजीरावांनी तर पहिला नंबर कधीही सोडला नव्हता. इयत्ता 7वीच्या केंद्र परीक्षेमध्ये सुद्धा ते तालुक्यामध्ये प्रथम आले होते. शाळेत सर्व जाती धर्माची मुले एकत्र असायची, एकत्र अभ्यास करायची आणि एकत्र खेळायची सुद्धा. पण विशिष्ट जातीतले आपलेच वर्गमित्र गाव विहिरीवर पाण्यासाठी आले की विहिरीच्या बाजूने आपापल्या घागरी घेऊन बसायचे. कोणीतरी घागर भरून देईल म्हणून प्रत्येकाकडे आशेने पाहायचे. कोणी त्यांना पाणी द्यायचे, कोणी द्यायचे नाही. दत्ताजीरावांना खूप वाईट वाटायचं. मग ते त्यांच्या घागरी भरायचे, पण हे असे का हे मात्र त्यांना कळायचे नाही. मंदिरातही त्यांना हाच अनुभव आला. ती मंदिरातही येत नव्हती, बाहेरूनच देवाला नमस्कार करायची. धार्मिक उत्सवात त्यांना पंगत वेगळी असायची. त्यांची वस्ती गावकुसा बाहेर होती. त्यांच्याकडे कोणीही जात येत नव्हते. दत्ताजीरावांनाही तिकडे कधी जाण्याचा प्रसंग आला नव्हता, पण त्यांना हा भेद दिसत होता.
वर्गात शेजारी बसणारा त्यांचा मित्र गावातल्या पंक्तीत त्यांच्याबरोबर का बसत नव्हता याचे शल्य दत्ताजीरावांच्या बालमनामध्ये रुतून बसले होते. पुढे गावात हायस्कूल नव्हते म्हणून वडिलांनी त्यांना सातारच्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या बोर्डिंगमध्ये भरती केले. गावापेक्षा त्यांना तिथे खूप बरे वाटले, कारण तिथे सर्व जाती धर्माची मुले असूनही पंगती भेद नव्हता. कोणाकोणाला जात धर्म विचारत नव्हते. खेळीमेळीमध्ये 4 वर्ष कुठे गेली कळलेच नाही. दत्ताजीराव प्रथम वर्गात मॅट्रिकची परीक्षा पास झाले आणि कर्मवीर अण्णांच्याच कॉलेजमध्ये दाखल झाले. अण्णांनी तेथे कमवा आणि शिका ही योजना राबवली होती. त्यात त्यांना प्रवेश मिळाला आणि कॉलेजच्या शिक्षणाची चिंताच मिटली. श्रमाचे महत्त्व त्यांना तिथे उमगले. श्रम करणाऱ्यांविषयी त्यांच्या मनामध्ये आपुलकीची भावना निर्माण झाली. पदवीधर होता होता आलेल्या अनुभवाने त्यांच्यात आता वैचारिक प्रगल्भताही आली होती. शिक्षण हेच व्यक्तीचा उद्धार करू शकते. दारिद्र्यामुळे कोणाचेही शिक्षण अडत नाही. श्रम हा त्यावरचा उपाय आहे, हे विचार त्यांच्यात पक्के रुजले होते. म्हणून आपण शिक्षकच व्हायचे हे त्यांनी मनाशी पक्के ठरवले. त्यावेळी शिक्षकाला फार मोठा पगार नव्हता. महिन्याचा खर्च भागेल एवढाच जेमतेम पगार होता, पण त्यांना तो पुरेसा वाटला आणि ठरवूनच आणि अंतर्स्फूर्तीने ते शिक्षक झाले. अगदी पहिल्या दिवसापासून ते आपल्या विद्यार्थ्यांमध्ये रमून गेले. त्यांना किती शिकू आणि किती नाही असे होऊन गेले होते. 24 तास त्यांच्या डोक्यामध्ये त्यांचे विद्यार्थी आणि त्यांचे शिकवणे एवढेच होते. त्यांच्यासाठी शाळा सरस्वतीचे मंदिर होते. विद्यार्थी त्यांचे दैवत होते, तर अध्यापन हा त्यांचा प्राण होता. त्यांच्या या कार्यास पूर्णपणे मोकळीक देणाऱ्या आणि त्यांच्या कार्यात आनंद मानणाऱ्या पार्वतीबाई त्यांना पत्नी म्हणून मिळाल्या. त्यांच्या हाती पगार देऊन ते आपल्या कामासाठी रिकामे व्हायचे. बाकी सर्व पार्वतीबाईच बघायच्या. तेवढ्या पगारामध्ये साधेपणाने प्रपंच करून 4 पैसे त्या शिलकीला टाकायच्या. पण दत्ताजीराव ती शिल्लकही अधूनमधून गरजू व गरीब विद्यार्थ्यांच्या फीसाठी व वह्या पुस्तकांसाठी खर्च करायचे. तथापि पार्वतीबाईंना त्याबद्दल कधीही खंत वाटली नाही. बाबू हा एक अनाथ विद्यार्थी. एका अपघातात त्याचे आईवडील वारले होते. त्याला या दोघांनीही आपले मानले आणि त्यांच्या शाळेत असेपर्यंत त्याच्या शिक्षणाचा सर्व खर्च केला. अशा कितीतरी मुलांना त्यांनी मदतीचा हात दिला होता. मग पैसा कुठून उरणार? त्यामुळे हिंडणे फिरणे हौसमौस हे पार्वतीबाईंच्या गावीही नव्हते. पतीच्या शिक्षण यज्ञात त्या समिधा टाकत राहिल्या.
गणेश व गीता ही त्यांची दोन अपत्ये झाली. खर्च वाढला. पती पत्नींनी आपल्या गरजा कमी केल्या, पण मुलांच्या गरजा भागवल्या. आपली मुले आपलेच विद्यार्थी झाल्याचे समाधानही दत्ताजीरावांना मिळाले. तथापि आपली मुले आणि इतर मुले यांच्यात त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. सगळी मुले आपलीच समजून ते त्यांना भरभरून शिकवत. त्यामुळे दत्ताजीराव सर्वांचेच लाडके सर झाले. याचा त्यांच्या काही सहकारी शिक्षकांना अभिमान, काहींना हेवा तर काहींना मत्सर वाटायचा. पण त्यांनी तिकडे लक्ष दिले नाही. कोणी स्तुती केली म्हणून ते हुरळून गेले नाहीत अन कोणी अडथळे आणले म्हणून त्यांच्याबद्दल कटुता बाळगली नाही. पण आपल्या कार्यापासून ते विचलितही झाले नाहीत. मुले मोठी झाली, घर अपुरे पडू लागले, घर बांधण्याची गरज निर्माण झाली. दत्ताजीरावांनी बँकेचे कर्ज काढले आणि छोटेखानी परंतु सर्व सोयींनी युक्त असे घर बांधले. पगारातून बँकेचे हप्ते जाऊ लागले. पार्वतीबाईंची कसरत होऊ लागली. मग त्या टेलरिंग शिकल्या, हप्त्याने एक शिलाई मशीन घेतली आणि नवी जुनी कपडे शिवून प्रपंचाला हातभार लावू लागल्या. नकळत मुलांच्यावर काटकसरीचे आणि श्रमाचे संस्कार झाले. घरात संपूर्ण शैक्षणिक वातावरण असल्याने ती शिकलीही चांगली. शाळेत दत्ताजीराव जसे आदर्श शिक्षक मानले जायचे, तसेच त्यांच्या मुलांकडेही संस्कारित मुले म्हणून सर्वजण पाहायचे. हे पाहून ऐकून पार्वतीबाईंना पडलेल्या कष्टाचे त्यांना काहीच वाटायचे नाही. उलट त्यांना आपल्या पती आणि मुलांबद्दल खूप अभिमान वाटायचा. पुढे मुलगी शिक्षिका झाली आणि लग्न होऊन सुस्थळी गेली. मुलगा इंजिनियर होऊन चांगल्या नोकरीस लागला. त्याचेही लग्न होऊन अर्चनासारखी सद्गुणी सून त्यांना मिळाली. पुढे वंशवेल बहरला, घरात नातवंडे आली, घर गोकुळ झाले. दत्ताजीराव गृहस्थाश्रमातील सर्व जबाबदाऱ्यातून मोकळे झाले. आजवर घर आणि शाळा यामुळे त्यांना बाहेर पडणे झालेच नव्हते. आता वेळ मिळेल तेव्हा ते बाहेर पडू लागले, समाजाचे निरीक्षण करू लागले. त्यांना कुटुंबामध्ये कलह आणि तणाव दिसू लागले. समाज धर्म आणि जाती यामध्ये विभागल्याने दंगली उसळल्याचे त्यांनी पाहिले. समाजावर देवाचा आणि धर्माचा पगडा होता, त्यातून अंधश्रद्धा वाढत असल्याचे त्यांना दिसले. बहुसंख्य समाज गरिबीचे जिने जगत आहे. आपण घर, शाळा आणि विद्यार्थी यांचाच आजवर विचार करत राहिलो. समाजाकडे पाहण्यास आपणाला कधीच वेळ मिळाला नाही, आपण पाहिलेही नाही, याची त्यांना खंत वाटू लागली. समाज आहे म्हणून आपण आहोत आणि या समाजाचे आपण देणे लागतो, समाजाचे प्रबोधन करायला पाहिजे असे त्यांना वाटू लागले आणि त्यांची सेवानिवृत्तीही जवळ आली होती.
कधी कधी स्टाफरूममध्ये सेवानिवृत्तीची चर्चा होई. कोण सेवानिवृत्त झाले, त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कसा झाला, जेवण कसे होते, सेवानिवृत्तीनंतर ते आता काय करणार आहे, इथपर्यंत चर्चा चालली. शेवटच्या मुद्द्यासंबंधी म्हणजे सेवानिवृत्तीनंतर लोक काय करतायत यासंबंधी ऐकायला मिळायचे की मिळालेली रक्कम घरातील अनेकांच्या नावावर कायम ठेव म्हणून ठेवली आहे. कोणी म्युच्युअल फंडात तर कोणी शेअर्समध्ये पैसे गुंतवले आहे, तर कोणी प्लॉट तर कोणी जमीन खरेदी केली आहे आणि बहुतेक जण भारत भ्रमण करत आहेत. कधी कधी ही चर्चा यावर्षी निवृत्त होणाऱ्या लोकांच्यावर घसरायची. यातून दत्ताजीराव कसे सुटतील? काय दत्ताजीराव, तुमचं काय नियोजन आहे? एक जण, पैसे नॅशनलाइज बँकेत गुंतवा बरं का, पतपेढ्यांचा काय भरोसा. दुसरा, त्यापेक्षा शेअर्समध्ये पडा, पैसाच पैसा. तिसरा, अहो त्यात धोका असतो, त्यापेक्षा रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवणे चांगले नाही का? जागा कोण उचलून नेते का? आणि त्याचे दररोज भाव वाढतायत. चौथा, दत्ताजीरावांची यावर कोणतीच प्रतिक्रिया नसायची. आपली रक्कम अखेरी आपल्या वारसांनाच मिळते, पण पैशावर पैसा मिळवायचा हे काही त्यांना पटायचे नाही. हा पैसा समाजाचाही आहे, म्हणून आपण समाजाचेही देणे लागतो असे त्यांना वाटायचे. पत्नीने आयुष्यभर आपणा साथ दिलेली असते, तिची हौसमौज झालेली नसते, म्हणून तिच्या आनंदासाठी काही दिवस सहलीला जायचे हेही काही वावगे नाही. तिच्या ऋणातून उतराई होण्याचा हाही एक मार्ग आहे असं त्यांना वाटे. पण या सर्व गोष्टी ते कुणाजवळ बोलून दाखवल्या नाही, कारण त्यांना माहीत होते की हे विचार ऐकल्यावर त्यांची वाहवा होण्याऐवजी सगळ्यांनी त्यांची टिंगलटवाळीच केली असते. प्रवाहाच्या विरोधी पोहणाऱ्यांच्या नशिबी आजवर तेच आले आहे आणि म्हणून त्यांनी याबाबत मौनच पाळले. त्यांच्या अगोदर त्यांच्याच एका सहकाऱ्याचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम अगदी दिमाखात पार पडला होता. त्यातील हार तुरे, सत्कार, स्तुती, जेवणावळ्या या बाबी जरी त्यांना आवडल्या नव्हत्या तरी सुद्धा त्यांना प्रमुख पाहुण्यांनी केलेले भाषण मात्र खूपच आवडले होते. सर्वसामान्य सेवकाने सेवानिवृत्तीनंतर काय करावे हा त्यांच्या भाषणाचा विषय होता आणि त्यांनी तो खूप छान मांडला. भाषणाचा सारांश असा: सेवानिवृत्ती हे माणसाच्या, विशेषतः शिक्षकाच्या जीवनातील खूप मोठे स्थित्यंतर असते. सकाळची सगळी आवराआवर करायची, शाळा गाठायची, प्रार्थना, राष्ट्रगीत, अध्यापन, मूल्यमापन हे सर्व एकदम थांबतं.
सेवानिवृत्तीच्या दुसऱ्या दिवशी यातले काहीच नसते. काही काळ हे बरे वाटते, सुटलो एकदाचा असे वाटते, पण करण्यासारखे काहीच न उरल्याने किंवा सेवानिवृत्तीपूर्वी काय करायचे हे न ठरल्याने या आरामदायी जीवनाचा हळूहळू कंटाळा येऊ लागतो. महत्वाचे म्हणजे ज्या पदावर आपण काम करत होतो त्या पदाचा आपोआप मिळणारा मानसन्मानही राहिलेला नसतो. शिक्षकांना विद्यार्थ्यांकडून मिळणारा मानसन्मान इतर कोणत्याही सेवकास, अगदी अधिकाऱ्यासही मिळत नाही. पण सेवानिवृत्तीनंतर हे सगळे एकदम थांबते. ना कोणी स्वागत करते, ना कोणी सन्मान करते. संवेदनशील शिक्षकाला याची चुटपुट लागल्याखेरीज राहणार नाही. या काळाचं निरीक्षण नोंदविताना प्रसिद्ध लेखिका सिमोन the बोहुयार म्हणतात, वृद्धापकाळातील क्रियाशून्य दिनचर्या, एकलेपणा, कंटाळा, करमणुकीचा विरंगुळ्याचा अभाव हे केवळ वार्धक्यात सुरू होते असे नाही. या साऱ्या दुःखसह बाबी प्रत्येक माणूस त्याच्या प्रौढ जीवनामध्ये अनुभवतच असतो. पण त्या वयात दिवसाचे 8-10 तास नोकरीत जात असल्याने त्याच्या ते लक्षात येत नाही. नोकरीतून निवृत्त झाल्याबरोबर त्याला त्याचे प्रत्यंतर येते. पोटासाठी करायचे 8-9 तासाचे कष्ट सोडल्यास एरवी तो निरर्थक आयुष्यच जगत असतो. फक्त निवृत्त झाल्यावर ही निरर्थकता अधिक गडद होते. म्हणून सेवानिवृत्तीचा विचार सेवेच्या सुरुवातीचाच म्हणजे अगदी पहिल्या दिवशीच करावा. माझ्या सेवानिवृत्तीच्या विशेष समारंभात मुख्याध्यापकांनी, सहकाऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणामध्ये माझ्याबद्दल काय बोलावे अशी अपेक्षा असते याची यादीच करावी. प्रत्येकाला लोकांनी आपल्याबद्दल चांगलेच म्हणावे अशी अपेक्षा असते. त्याची परिपूर्ती सेवाकाळातच व्हायला हवी. म्हणजे वरील सर्व तक्ते आपल्या भाषणात अतिशयोक्ती न करता खरा अभिप्राय व्यक्त करतील. आदर्श शिक्षक होण्याचा हा साधा उपाय आहे. आपणास आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर समाजाकडून काही प्रश्न विचारले जातात. बालपणी विचारलं जातं, शाळेत जातोस का, कितवीला आहेस? 10वी 12वीच्या परीक्षेनंतर विचारलं जातं, पास झालास का, मार्क्स किती मिळाले? पुढं कॉलेज शिक्षण पूर्ण झाल्यावर लोक विचारतात, नोकरी लागली का? आणि नोकरीची 4-2 वर्ष पूर्ण झाल्यावर, अरे काय लाडू बिडू देणार आहेस की नाही, म्हणजे लग्नाचा विचार आहे की नाही, असं विचारतात. पुन्हा 2-3 वर्षांनी विचारतात, काही मुलं बाळं? या सर्व प्रश्नांची उत्तरं थोड्याफार फरकानं सर्वांची सारखीच असतात. वय वाढेल तसे या गोष्टी निसर्गक्रमाने येतातच, परंतु नोकरीच्या उत्तरार्धात विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचे उत्तर सर्वांचे सारखे येत नाही. आणि तो प्रश्न आहे, मुलं काय करतात?
या प्रश्नाचं उत्तर ज्याला ताठ मानेने देता येतं त्यानं आपला गृहस्थाश्रम व्यवस्थित पार पाडला असे म्हणता येईल. मात्र जर या प्रश्नाचं उत्तर देताना मान खाली घालावी लागली तर आपण आपला गृहस्थाश्रम पाळायला कुठेतरी चुकलो असा त्याचा अर्थ होईल. तात्पर्य काय, तर सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात आपणाबद्दल लोकांनी चांगलं बोलावं म्हणून सेवा चांगली बजावावी. मात्र हे करत असताना प्रपंचाकडे, मुलाबाळांकडे दुर्लक्ष होऊ नये हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आपण शिक्षक म्हणून नोकरीस लागलो, नोकरी करतो आणि कधीतरी ही नोकरी संपते. आता पुढे काय हे ठरलेलंच नसतं. मग जगणं निरुद्देश बनतं. जमेल तसं जगायचं एवढाच परिपाठ सुरू राहतो. मग शरीराला म्हातारपण गाठतं आणि वाटतं की आपण आता थकलो. असं वाटणं याचा अर्थ आपण कार्यरत नसणं असं आहे. खरं तर या वयात अनुभवाचं गाठोडं जवळ असतं, जीवन कळलेलं असतं. यावर आपण अधिक जोमानं आपलं जीवन जगू शकतो. दररोज नव्यानं काहीतरी करत राहिलो तर म्हातारपण आठवतही नाही. आयुष्याची ही दुसरी इनिंग आपण अगदी आनंदात खेळू शकतो. डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर म्हणतात त्याप्रमाणे दररोज करायला काहीतरी काम असेल तर माणूस चीर तरुण राहतो. न्यायमूर्ती धर्माधिकारी या काळास जवानी का बुढापा और बुढापे की जवानी असे म्हणतात. पुढे ते म्हणतात की हे तारुण्य वैचारिक प्रगल्भतेचं असतं. अस्ताला जाणारा सूर्य जशी रंगाची उधळण करतो तशी या काळात प्रगल्भ विचारांनी उधळण करायची. हेक्टर गार्सिया व फ्रान्सिस मिरेलस या लेखकांनी आपल्या इकिगाई या पुस्तकामध्ये असं म्हटलं आहे की जपानमधले लोक निवृत्तीनंतरही अतिशय कार्यक्षम आणि व्यस्त असतात. ते निवृत्त होतच नाहीत. जोपर्यंत शरीर साथ देते तोपर्यंत ते त्यांच्या आवडीचं काम करतच राहतात. जपानी भाषेमध्ये निवृत्तीसाठी कोणताही शब्द अस्तित्वात नाही. थोडक्यात काय, तर सेवानिवृत्तीनंतर दररोज आवडीचं काम करणे आणि प्रगल्भ विचारांची उधळण करणे हे ज्याला जमतं त्याला म्हातारपण जाणवत नाही. यामध्ये महत्त्वाचा भाग आहे तो समाजाला काहीतरी देण्याचा. आजपर्यंत समाजाने आपल्याला दिलं, आता वेळ आली आहे समाजाला काहीतरी देण्याची. पैसे असतील तर आर्थिक मदत, ज्ञान असेल तर प्रबोधन आणि यातील काहीच नसेल तर शारीरिक श्रम आणि सेवा. यातील जे आपणाकडे आहे ते द्यावं, कारण आपण आता त्यांना यातील काहीतरी देण्यासाठी समर्थ झालेलो असतो. सेवानिवृत्त शिक्षकाला हे निश्चितपणे जमण्यासारखं आहे. सेवानिवृत्तीनंतर आपण आपल्या कुटुंबातल्या जबाबदारीतून मुक्त झालेलो असतो आणि हीच वेळ असते घराचा मोह बाजूला सारून समाजाला काहीतरी देण्यासाठी बाहेर पडायची आणि यालाच भारतीय संस्कृतीमध्ये वानप्रस्थाश्रम म्हणतात. आधुनिक काळात एखाद्या शिक्षकास हे कितपत शक्य आहे ते सांगता येत नाही.
पण जे ते करतील त्यांचे सेवानिवृत्तीचे आयुष्य सार्थकी लागेल. आपले भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, निवृत्त झाल्यानंतर मी दुर्लक्षित वर्गातील गुणवान मुलांसाठी शाळा काढायचे ठरवले होते. काही धोरणे ठरवून ती अंमलात आणणे, काही प्रकल्प आखून ते पूर्ण करणे, काही महत्त्वाचे टप्पे निर्माण करणे आणि ते गाठणे कितीही अर्थपूर्ण आणि महत्त्वाचे असले तरी ती आयुष्याची इतिकर्तव्यता असू शकत नाही. समाजाला त्याच्या पातळीवर उतरून काहीतरी देणे हेही महत्त्वाचे आहे. शिक्षक नसूनही शिक्षकाचे व्रत घेतलेले आपले राष्ट्रपती, आपण तर शिक्षक आहोत, उरलेला काळ समाजासाठी व्यतीत करण्याचा मनाचा निर्धार हवा. आता समाजकार्य करायचे म्हणजे नेमके काय करायचे? याचे उत्तर अगदी सोपे आहे. जी सेवा आयुष्यभर केली तीच पुढे चालू ठेवायची. गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील 35वा श्लोक असा आहे, श्रेयान स्वधर्मो विगुण परधर्मात स्वनुष्ठितात स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह. याचा अर्थ असा की परधर्मातील काही गोष्टी कितीही आकर्षक वाटल्या तरी त्याचा अंगीकार करू नये. उलट आपला जो धर्म म्हणजे आपलं कर्म जे आहे ते कसेही असले तरी ते करणे योग्य असते. त्यामध्ये मृत्यू आला तरी तो श्रेयस्कर असतो. मात्र परधर्माचे आचरण भयावह असते. अर्जुनाला शत्रू पक्षामध्ये आपलेच सगळे सोयरे दिसतात, तेव्हा त्याच्या विरोधामध्ये मी युद्ध कसा करू असा प्रश्न ज्यावेळी तो श्रीकृष्णाला विचारतो, तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनास जे सांगितले आहे ते संत ज्ञानेश्वर आपल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथातील दुसऱ्या अध्यायातील 186व्या ओळीत सांगतात, व्यायांची व्याकुळी काई आपला निजधर्म पाही, जो आचरिता बाधू नाही कवने काही कवने काळी. अर्जुना, युद्ध करणे हा तुझा क्षत्रिय धर्म आहे, तो आचरण्यामध्ये कोणतीही बाधा नाही. तेव्हा व्यर्थ चिंता सोड आणि निजधर्माचे आचरण कर. आपला धर्म शिक्षकाचा. आपण वाचन करावं, लेखन करावं, शिकवावं, जनतेचं प्रबोधन करावं. आपण म्हणाल इतकी वर्ष तेच केलं आणि आता पुढेही तेच करायचं होय? त्याचं उत्तरही होय असंच आहे, कारण ते काम तुमच्या अंगवळणी पडलं आहे, त्यात तुम्हाला सहजता आली आहे, त्यामुळे फारसे कष्टही पडणार नाही आणि म्हणून तुम्ही ते चांगले करू शकाल आणि त्यामध्ये समाजाचा फायदा होईल. ही एक समाजसेवाच आहे आणि उर्वरित आयुष्य समाधानात घालवण्याचा एक चांगला मार्गही आहे, म्हणून ते तुम्ही करावं यासाठी मी सरांना आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.
या भाषणाने दत्ताजीराव खूपच प्रभावित झाले. डळमळीत विचारांना बळकटी आली. आधुनिक वानप्रस्थाश्रम समजला. एकदम भगवी वस्त्रे परिधान करण्याची काहीच गरज नाही. घरातील सर्वांच्या संमतीने आवश्यक व गरज भासल्यास त्यांच्या संपर्कामध्ये राहून ATM card व मोबाईल जवळ बाळगून सर्वांचा आनंदाने निरोप घेऊन समाजाला काहीतरी देण्यासाठी बाहेर पडायचे, हा त्यांचा संकल्प पक्का झाला. अखेर दत्ताजीरावांचा सेवानिवृत्तीचा म्हणजे नोकरीचा अखेरचा दिवस उजाडला. त्यांच्याच इच्छेनुसार औपचारिकता म्हणून स्टाफ पुरता मर्यादित असा छोटासा कार्यक्रम मुख्याध्यापकांच्या केबिनमध्येच झाला. ना प्रमुख पाहुणे ना भाषणे. अल्पोपहारानंतर हा छोटासा कार्यक्रम संपला आणि आपल्या कर्मभूमीस अखेरचा नमस्कार करून दत्ताजीराव घरी आले. त्यांच्या भावना संमिश्र होत्या. त्यांना विद्यार्थ्यांपासून दुरावल्याची खंत जशी होती तशी समाजाचे शिक्षक होण्याची नवी उमेदही मनात होती. आता महत्त्वाची बाब होती ती म्हणजे केलेला संकल्प कुटुंबियांना सांगण्याची.